जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काही का असेना विद्यार्थ्यांसाठी अनेक महत्त्वाचे निर्णय सध्या घेताना आपल्याला सरकार पाहायला मिळेल. आता अनेक निर्णय कोणकोणते आहेत याच्यामध्ये आपला पोलीस भरती रिलेटेड आलाच, त्याच्यानंतर आरक्षणासंदर्भात आलं, नवीन भरती संदर्भात आलं. आता त्यामध्ये आणखी एक भर पडलेली आहे, ते म्हणजे शैक्षणिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये पूर्णपणे म्हणजे जवळपास 100% फी माफ असणार आहे. आता नेमका कोणाकोणाला याची फायदा होणार आहे, कोणत्या घटकांसाठी होणार आहे, कोणत्या कास्टवाल्यांना होणार आहे, याबद्दल माहिती घेणार आहे. महत्वाची माहिती आहे मित्रांनो, कारण शिक्षण घेत असताना मग तुम्ही कोणताही इंजिनिअरिंग असेल, डॉक्टर असेल किंवा वकील असेल किंवा अदर कोणताही असेल, शिक्षणासाठी अमाप पैसा आपल्याला खर्च करावा लागतो. पण आता सरकारच्या काही योजना आल्या आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांचा आता फायदा होणार आहे. बघा मित्रांनो, महाविद्यालयामध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रवेश घेता त्यावेळेस खूप जास्त प्रमाणात तुमच्याकडून फी आकारली जाते. ओके, मग ती ह्याचा असेल, दहावी बारावीचा असेल किंवा कॉलेजचा असेल किंवा इतर क्षेत्राचा असेल, सायन्सवाले असतील, आर्ट्सवाले असतील, कॉलेजनुसार भरपूर प्रमाणात फी वसूल केली जाते. त्यामध्ये मित्रांनो, मागे सरकारचा एक नियम निघाला होता, EWS आणि मागास वर्ग जे काही उमेदवार होते, खास करून महिला उमेदवार, या महिलांना फी मध्ये जवळपास 100% माफ झाली होती आणि तसं आदेश काढले गेले होते. ठीक आहे, आणखी याच्यामध्ये काय भर पडलेली आहे, जे उमेदवार किंवा जो विद्यार्थी EBC, आता पेपरामध्ये तर EBC दिली आहे, कदाचित ते वेगळं काहीतरी असू शकतं, कारण EBC caste मी पण नाही बघितली बरं का. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पेपरामध्ये जे काही न्यूज आलेली आहे त्यानुसार मी तुम्हाला बोलतोय. EBC, EWS, त्याच्यानंतर SEBC, त्याच्यानंतर SEBC, OBC, okay OBC. आता हे जे काही तीन कास्ट आहेत, या तीन कास्टना शैक्षणिक क्षेत्रामध्ये, मग ते 12वी असेल, ग्रॅज्युएशन असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल किंवा इतर कोणतंही क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्रामध्ये आता यांना देखील 100% फी माफ होणार आहे. ठीक आहे, 100% फी काय होणार आहे, माफ होणार आहे. आणि जर एखादी संस्था किंवा एखादा कॉलेज या विद्यार्थ्यांकडून फी घेत असेल तर त्याच्यावरती कारवाई करण्याचा आदेश आतापर्यंत सरकारने दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, हे सरकारचं त्यांनी सगळं आपल्याला क्लिअर दिलेलं आहे की आदेश देण्यात आलेला आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाकडून या संदर्भात एक परिपत्र देखील जाहीर झालेलं आहे. सरकारने घेतलेल्या या निर्णयामुळे आता यावर्षी शैक्षणिक वर्षामध्ये अतिमागास वर्ग प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, सामाजिक आर्थिक मागास घटक OBC या प्रवर्गात जे काही विद्यार्थी अप्लाय करतील उच्च शिक्षणासाठी त्यांना आता फी मध्ये सवलत मिळणार आहे. कोणत्याही प्रकारची फी भरावी लागणार नाहीये. याचा खूप मोठा फायदा आता विद्यार्थ्यांना होणार आहे. ठीक आहे, हे महत्वाचं गोष्ट आहे की आता तुम्ही कोणत्याही कॉलेजला असेल किंवा इतर क्षेत्र असेल त्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घ्या आणि तुम्हाला 100% फी मध्ये माफ मिळणार आहे. मित्रांनो, एक ऐतिहासिक निर्णय म्हणायला हरकत नाही, कारण अनेक विद्यार्थी आहे, परीक्षा फी ही जास्त परीक्षा नाही, एखादी जर तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर त्याची फी जास्त असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश घेत नव्हते. टॅलेंट पोरं फक्त पैशा अभावी शिक्षण पूर्ण करू शकत नव्हते. परंतु आता ही जी काही योजना आली आहे या माध्यमातून विद्यार्थी 100% फी माफ त्यांना मिळू शकते. आणि जर एखाद्या संस्थेमध्ये जर तुम्हाला फी माफ होत नसेल तर त्याची कंप्लेंट तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये करू शकतात, जेणेकरून तुम्हाला शिक्षणापासून आता कोणी रोखू शकत नाही. तर मित्रांनो, हे महत्वाचा निर्णय आहे, याचा आपण नक्कीच स्वागत केला पाहिजे. जे काही चांगले निर्णय असतील त्याचा आपण नक्कीच स्वागत केला पाहिजे आणि जे चुकीचे निर्णय असतील त्याचा विरोध सुद्धा केला पाहिजे. तर हे महत्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो, नक्कीच आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.